नमस्कार मंडळी, चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी असं म्हणजे डायरेक्ट व्हिडिओमध्ये बोलून जर व्हिडिओ शूट करते ते तुम्हाला आवडते की मी व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ बनवते ते आवडते, नक्कीच मला सांगा. का तर मी पण कन्फ्यूज असते की असं करायचं की तसं करायचं, म्हणजे कोणतं तुम्हाला आवडेल नक्की सांगा प्लीज मला. तर आज दोघं बापलेकाला सुट्टीच होती. तर नाश्त्यामध्ये मला ना अंडा ब्रेड बनवायचा आहे. आता खूप दिवसानंतर ते मागताय, नाही तर मी जास्त करून तसं बनवत नाही. सकाळचं असं नॉनव्हेजचं काहीतरी बनवलं ना तर दिवसभर म्हणजे असं कसं तरी लागतंय, किचनमध्ये नुसतं वास येतोय, मला जमत नाही. पण एखाद्या वेळेस लेकरू मागतोय किंवा त्याला लागतंय तर मी बनवून देते, बाहेरचं त्याला जास्त आवडत नाही म्हणून. तर सगळी तयारी मी ते करून ठेवली आहे, आता लगेच मला बनवायचंय. आणि दोघं बापलेकाची म्हणजे खाण्याची पण खूप वेगळी पद्धत आहे. एकाला साधं लागतं म्हणजे त्याच्यामध्ये टोमॅटो नाही, कांदे नाही, मिरची नाही, काहीच नाही. राजूला एकदम साधं पाहिजे आणि त्याला सगळं लागतं. आता हे सगळं दोन ठिकाणी मी केले आणि वेगळं वेगळं मला बनवायचं आहे. तर नक्की सांगा तुम्हाला असं आवडते का जे मी बोलून व्हिडिओ बनवते त्याच्यामध्ये, किंवा मी डेली अशी व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ टाकते ते आवडतं. तर चला आता मी पण सुरुवात करते. तर पहिले नाश्त्याला काहीतरी बनवायचंय, त्याच्यानंतर जेवण बनवेल. का तर सुट्टीचा दिवस बोलले तर पूर्ण माझं किचन मध्ये जातंय पूर्ण दिवसभर. आणि सांगायला फक्त दोन माणसाचा स्वयंपाक असतं, जास्त कुठं काय आपल्याला करायचं नसतं, पण हे खायचं ते खायचं हे करायचं याच्यामध्ये दिवस चालले जातोय. आणि कुठं जाणं पण होत नाही काही नाही. पहिले तर खूप फिरायचो पण आता सध्या तरी सगळं बंद आहे. तर चला आता बनवून घेते मी.
तर असंच काही आमचं दिवसभर चालतंय. सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळं बनवायचं किंवा वेगळं खायचं. रोज रोज भाजी चपाती खाऊन पण सगळे कंटाळतात, म्हणून मी अशा पद्धतीने नेहमी काहीतरी बनवत असते. किंवा नॉनव्हेज असू द्या किंवा दुसरं काही असू द्या, काही ना काही वेगळं असतंच सुट्टीच्या दिवशी. रोज रोज चपाती भाजी खाऊन लेकरू पण कंटाळते आणि त्याला पण नकोच वाटतंय. माझं काही नाही, मला जे आहेत ना माझं जे डेली रुटीनमध्ये मी तेच खाते, मी असलं काही खात नाही. आता मला हे खायचं नाही आहे का तर मला माहिती आहे सकाळचं आपण असं काही नॉनव्हेजचं खाऊन घेतलं की दिवसभर ना म्हणजे वेगळंच वाटतंय मला. तुम्ही मला काही सांगा, असं होऊन जाते की आपण देवालासुद्धा दिवा लावू शकत नाही किंवा दुसरेही म्हणजे कुठं जायचं आपल्याला तर नॉनव्हेज खाल्लेलं मला जमतच नाही, त्याच्यापेक्षा मी खातच नाही. रात्रीचं जर मी एखाद्या वेळेस अंडे वगैरे खाते, पण असं सकाळचं तर कधीच काही खाणार नाही, का तर माझी देवपूजा राहून जाते किंवा संध्याकाळचं दिवासुद्धा मला लावता येत नाही, म्हणून मी तसलं काहीच करत नाही. फक्त दोघं बापलेकासाठी मला बनवायचं होतं आणि माझ्यासाठी मॅगी बनवायची होती. आता सकाळचं आम्ही 12 वाजता नाश्ता करतोय, मग दुपारचं जेवण खूप उशिरा होणार होता, म्हणून मला पण थोडंसं काहीतरी खायचं होतं. जास्त करून आहे ना मी कडधान्य वगैरे हेच खाते, पण आज मला ना म्हणजे मॅगी खायची होती. खूप दिवसानंतर मी खाते, नाही तर जास्त करून मी अशी खात नाही. मला माहिती आहे की हे असलं काही खाल्लं ना तर आपलं वजन किती फास्ट वाढतो, म्हणून आहे ना असं काहीतरी खायला मी टाळतच राहते. तर इथं माझं त्याचं बनवून झालं होतं आणि जास्तच मी कांदे मिरची टोमॅटो कट करून ठेवले होते, का तर मला खिचडीसुद्धा लावायची होती. आता नाश्ता करून घेतला, पण जेवण तरी ना म्हणजे चपाती भाजी नाही खायची होती, आज खिचडीच खायची होती, म्हणून मी त्याच्यासाठी एक्स्ट्राची कट करून ठेवले. वेगळं वेगळं करायला जरा उशीर लागता, आत्ता वेगळं करायचं नंतर वेगळं करायचं, म्हटलं त्याच्यापेक्षा आता माझ्यासाठी मॅगी करते, लगेच खिचडी पण लावून देते, त्याच्यानंतर बाकीची कामं करणार. का तर लादी वगैरे माझं पुसून झाली होती, म्हणजे घरातले कामं भरपूरपैकी आवरले होते. का तर मला बाहेर जायचे, कुठं जायचे पुढं तुम्हाला मी सांगेलच. आणि थंबनेलवरूनच आपल्याला कळून जाते की हा ब्लॉग कशाबद्दल आहे किंवा काय दाखवायचं आहे, काय दाखवण्याचा मी प्रयत्न करते, तर ते काही सांगायची गरज नाही आहे. पण म्हटलं चला पहिले अगोदर रुटीन तुमच्यासोबत शेअर करावा. रीतीने मी माझ्यासाठी मॅगीसुद्धा बनवत होते आणि मला ना एकदम साधी मॅगी आवडते, मी त्याच्यामध्ये काहीच टाकत नाही, मला तसलं आवडतच नाही. मी एकदम नॉर्मल म्हणजे जसं मसाले वगैरे असतात ना ते टाकूनच बनवते आणि जास्त काही मी कधी खात नाही, एखाद्या वेळेस खाल्ली तर खाल्ली, म्हणून मला जास्त त्याच्यामध्ये टाकलेलं ते आवडतच नाही. पास्ता असो किंवा मॅगी असो, मी एकदम साध्या पद्धतीने बनवते. तर म्हटलं चला अगोदर मी नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर खिचडी लावायची होती. आता मी कढाईमध्येच खिचडी बनवते. आज नेहमी मी कुकरमध्ये बनवत असते, पण जास्त बनवायची नव्हती आणि कुकर वगैरे जर आपण काढलं किंवा त्याच्यात लावलं तर भांडे खूप जास्त निघतात. मला बाहेर जायचं होतं, पटापट सगळं आवरायचं होतं. अजून माझे कपडेसुद्धा बाकी होते, बाकीचं सगळं मी आवरून घेतलं होतं घरातले कामं. का तर दोघं बापले का घरी राहिले का खूप जास्त माझे कामं वाढतात. तर कपडेसुद्धा धुवून झाले, ती काही क्लिप मी घेतली नव्हती. त्याच्यानंतर लगेच आम्ही जेवायला पण बसलो. आता जास्त जेवण नाही, नॉर्मल नाश्त्यासारखंच खायचं होतं, का तर सकाळचा नाश्ता झालेलाच होता. आणि दिवसभर ना आमचं जेवण म्हणजे चपाती भाजी हे राहतच नाही सुट्टीच्या दिवशी, नेहमीचं असंच आहे आमचं, म्हणजे सुट्टी राहिली का असंच काहीतरी चालतं. तर इथे ना माझं आवरून झालं होतं, सगळे घरातले मी कामं आवरून घेतले होते आणि आता आम्हाला निघायचं होतं बाहेर. तर मी, ताई माझी आणि हे आमच्यासोबत येणार होते, म्हणजे आम्ही तिघं जातोय बाईकवरच. राजवीरला तर मी ताईच्याकडे सोडलं होतं, म्हणजे ताईचा मोठा मुलगा आहे ना, तो दोघं मुलाला सांभाळून घेतो, म्हणजे ताईची दीदी आणि माझा राजवीर आहेत ना, तो थोडासा मस्ती करतो, म्हणून तो मोठा मुलगा आहे ना ताईचा, तो सांभाळून घेतो त्याला. तिघं एका घरातच आम्ही त्याला सोडलं होतं, म्हणजे ताईच्या घरी, आणि तिथे ते राहणार होते. आम्ही तिघं निघालेलो होतो. आता आम्हाला जायचं होतं मार्केटमध्ये. तर हे सेलचं ना मी खूप ऐकलं होतं, म्हणजे व्हिडिओ पण बघितले होते मी, आकाशवाणीजवळच होतं हे. तर आम्ही तिथं गेलेलो, इतकी मरणाची गर्दी रे बाप, म्हणजे दुकानसुद्धा बंद केलं होतं त्यानं. आणि नवीनच ओपन झालंय वाटतं आणि आत्ताच सेल चालू आहे असं काहीतरी होता तिथे. म्हणजे मला इतकं काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं, पण ताईला माहिती होतं. ताई बोलली की आपण जातोच आहे सिटीमध्ये, तर इथूनच जाऊ आपण, बघूया. तर आम्ही तिथे बघितलं, इतकी गर्दी ना, खरं सांगू तर म्हणजे सगळे नुसतं बायका, माणसं तर नच होते, म्हणजे माणसाची शॉपिंगच नसते कुठे पण जाऊ द्या, बायकायचंच असतं खरंच. आणि ते बघून मला इतका हसू येत होता की इतक्या गर्दीमध्ये कसं होणार आणि हे कसलं जात आहे. आणि राजूचे पप्पा मला अजून चिरडत होते, जातेस का इतक्या गर्दीमध्ये. आणि त्याला माहिती मला गर्दी अजिबात जमत नाही, मी कधीच कोणत्याच गर्दीमध्ये जात नाही, मी डायरेक्ट घरी रिटर्न येते, पण कधीच घुसत नाही. आणि आम्ही तिथून डायरेक्ट सिटीमध्ये गेलो. आम्हाला तिकडे साड्या किंवा कपडे घ्यायचे होते. म्हटलं चला पहिले बघून घेऊया असेल कसा आहे तो, काय आहे. तिथं गेल्यावर समजलं की इतक्या गर्दीमध्ये मी कधीच जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर आम्ही इथे आलो आणि आता साड्या बघायच्या होत्या आम्हाला. दोघी बहिणीला सेमच घ्यायच्या होत्या, तर आम्ही सेमच बघत होतो. पण ताईची चॉईस खूप वेगळी आहे आणि माझी खूप वेगळी आहे. आमचा अजिबात म्हणजे एक काहीच वस्तू आम्ही घेणार नाही असं आहे आमचं. पण ह्या वेळेस आम्ही ठरवलं होतं की सेमच घ्यायचं, नाही तर सेम आम्ही कधीच घेत नाही. मला काय आवडतं तर ताईला काय आवडतं, कधीच आमचं म्हणजे हे होत नाही की दोघीनं सेम घेतलं काहीतरी. आणि मी त्याला नेहमी म्हणत असते ताई आपण सेम घेऊया, पण ताईला वेगळं आवडतं आणि मला वेगळं. पण ह्या वेळेस आम्ही ठरवलं होतं म्हणून तसंच आम्ही सेम साड्या घेतलेल्या आहेत. आता ब्लाऊज शिवणं होतं की नाही संक्रांतपर्यंत ते मी सांगू शकत नाही, पण हा कलर पहिल्याने जो मी दाखवला तो मी घेतला ना, हा ताईनं घेतला आहे. आता दोघीनं पण सेम साड्या आम्ही घेतलेल्या आहेत, कुठेतरी आम्ही नक्कीच घालूया आणि तुम्हाला पण मी दाखवणारच आहे. पण आता सध्या तरी मला असं वाटतं की ब्लाऊज माझ्याकडून शिवून होणार नाही का, तर आता वेळ जास्त राहिलं नाही आणि कधी शिवायचं, त्याच्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, जे आपण ब्लाऊज शिवून ठेवलेले आहे तेच आपण नेसूया. नंतर दुसरा कार्यक्रम असतो किंवा कोणाचं लग्न असेल तेव्हा आपण नेसूया. पण संक्रांतीच्या निमित्त आम्हाला ही साड्या भेटल्या होत्या, आता दोघीनं सेम घेतलं. त्याच्यानंतर मला ड्रेससुद्धा घ्यायचे होते. आता माझ्याकडे ना टॉप राहिलेच नव्हते, म्हणजे जास्त लॉंग आहे तर घरात लॉंग घालायला थोडंसं जमत नाही, म्हणजे कामं वगैरे होत नाही. तर म्हटलं रेग्युलर दोन कुर्ते घ्यायलाच पाहिजे. तर इथे ना मी कुर्ते पण घेतले, एक ही घेतली होती आणि अजून एक पिंक कलरची घेतली. दोन कुर्त्या मी घेतल्या होत्या इथे आणि चांगल्या होत्या, क्वालिटी पण छान होती, कापड चांगलं होतं. म्हटलं जाऊ द्या आता घेतेच. प्राईस थोडीशी जास्त होती का तर मला असं वाटतं संक्रांत आहे म्हणून इतकं महाग देत आहे की काय माहिती, पण इतक्या महाग कुर्त्या होत्या नाही त्या, पण दिले मालेला. तर जाऊ द्या म्हटलं, आपल्याला आता घ्यायचेच आहे. राजूच्या बाप्पाचं म्हणणं असतं तुला वस्तू आवडली तर पैशाचं बघायचं नाही, कधी पण ते तेच म्हणतात मला. आणि ते म्हणतात की तू फक्त सांग की कोणती साडी पाहिजे. आणि मला तर असं वाटतं सगळे माणसं सारखेच असेल का, तर बायकायचंच चालतं की नाही जास्त महाग होते, असं होते तसं होते, माणसं तर तसं करणारच नाही. म्हणजे मी भरपूर ठिकाणी बघितले तर बायका तशी करतात, माणसं अजिबात करत नाही. तर असो, आम्ही शॉपिंग केली. बाकीचं मला दुसरं सगळं काही घ्यायचं होतं पण एवढं दिवसच राहिलं आणि खूप म्हणजे लवकर दिवस गेला असं झालं होतं. आणि त्याच्यामध्ये आमची अर्धी शॉपिंग राहून पण गेली. नंतर आम्ही परत जाणार आहे. म्हटलं चला आता घरी जाऊया का, आता लेकरं घरीच होते, स्वयंपाकसुद्धा बाकी होता संध्याकाळचं आणि जास्त उशीर झाल्यावर थंडी पण वाजते. तर आम्ही तिघं पण होतो म्हणून ताईचे पण लेकरं घरी होते का माझं पण होतं, म्हणून आम्ही लवकर घरी आलो. बाकीची शॉपिंग माझी राहून गेली, ते नंतर मी करणार आहे, पुढं तुम्हाला मी दाखवेलच. पण आता संध्याकाळचं जेवणसुद्धा मला बनवायचं होतं. पटकन घरी आले, फ्रेश झाले आणि लगेच स्वयंपाकाची तयारी केली. आता थंडी आहे तर संध्याकाळचं जेवणसुद्धा असं नको नको वाटतंय, पण कामं का आपल्याला चुकतंय का हो? कामं तर करावंच लागतंय ना. तर इथे ना माझ्या बाळाला आज पालक पनीरची भाजी खायची होती. तो बाहेरून सांगत होता, पण त्याच्या पप्पाचं नकोच म्हणणं असतं की बाहेरचं नको आहे मम्मी, तुला घरी बनवून देईन. म्हटलं ठीक आहे मी करते, तुला जर खायचं असेल ना राजवीर तर मी बनवते का, तर त्याला खूप नाटके असतात खायचे. त्याला इतकं म्हणजे काही आवडत नाही लवकर काही पण खाणं बोलले तर खूप टाळाटाळी करतोय तो. पण त्यानं जर सांगितलं की मला हे खायचं आहे तर कितीही उशीर होऊ द्या मी बनवण्याचा प्रयत्न करते, कितीही थकलेली असू द्या तरी पण मला असं वाटतं की लवकर लवकर त्यानं जे मागितलं ना ते झालंच पाहिजे.
तर इथे ना भाजीसुद्धा बनवून झाली होती, चपात्या झाली होती आणि माझ्यासाठी ना मला मिरची तळायची होत्या. आता बेसन वगैरे टाकून ते खूप छान लागतात, नेहमी मी बनवत असते. म्हणजे वरूनच तव्यावर मी बेसन टाकते थोडंसं, म्हणजे बेसनचं पीठ सॉरी, आणि त्याच्यामध्ये ते खायला खूपच छान लागतात. आता पालक पनीर मला इतकं काही आवडत नाही आणि त्याला आवडतं दोघाला, म्हणून मी ते बनवलं होतं त्याच्यासाठी. म्हटलं आपल्याला काय करायचं मग, म्हणून मी माझ्यासाठी मिरच्या फ्राय केल्या होत्या. तर मस्त इथं ना जेवणसुद्धा बनवून झालं होतं. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय.